मी पल्लवी सेनगावकर. आपण पाहत आहात सन माय मराठी न्यूज लाईव्ह, जनापासून मनापर्यंत सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज. दिनांचे अनुषंगाने स्थानिक 29 व वरिष्ठ 304 असे एकूण 333 अर्ज निकाली काढण्यात आले. बाबत माननीय श्री अविनाश कुमार, पोलीस अधीक्षक, नांदेड यांनी सर्व पोलीस स्टेशन प्रभारी अधिकारी यांना दर शनिवारी नागरिकांच्या तक्रार निवारणाच्या अनुषंगाने मोहीम राबविणेबाबत आदेश दिले होते. नांदेड जिल्ह्यातील सर्व पोलीस स्टेशनमध्ये प्रलंबित अर्जाची संख्या वाढली होती. सदर अर्ज वेळेत निकाली काढणे बंधनकारक असल्याने श्री अविनाश कुमार, पोलीस अधीक्षक, नांदेड यांनी सर्व प्रभारी अधिकारी यांना सदर तक्रारी अर्ज तात्काळ निकाली काढण्यासाठी सूचना दिल्या होत्या. त्या अनुषंगाने दिनांक 9 मार्च 2025 रोजी ते दिनांक 15 मार्च 2025 रोजी पर्यंत जिल्ह्यातील सर्व पोलीस स्टेशन येथे तक्रार निवारणाची मोहीम राबविण्यात आली. त्यामध्ये जिल्ह्यात एकूण स्थानिक 29 व वरिष्ठ 304 अर्ज निकाली काढण्यात आले आहेत. तसेच यापुढे दर शनिवारी नांदेड पोलिसांकडून तक्रार निवारणाची मोहीम राबविण्यात येणार असून नांदेड जिल्ह्यातील सर्व नागरिकांनी त्यांनी दिलेल्या तक्रारीच्या अनुषंगाने संबंधित पोलीस स्टेशन येथे जाऊन त्यांनी दिलेल्या तक्रारीचे निवारण करून घेण्यात यावे, असे माननीय पोलीस अधीक्षक, नांदेड यांनी आवाहन केले आहे. सदरची कामगिरी सर्व उपविभागीय पोलीस अधिकारी नांदेड तसेच सर्व पोस्टेचे पोलीस अधिकारी व अंमलदार यांनी केली आहे. सदर कामगिरीबाबत माननीय अविनाश कुमार, पोलीस अधीक्षक, नांदेड यांनी सर्वांचे कौतुक केले आहे.